भव्य विजय संकल्प रॅली. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीत बेचाळीस सोलापूर लोकसभेचे भाजपा व महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री राम विठ्ठल सातपुते आणि त्रेचाळीस माढा लोकसभेचे भाजपा व महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री रणजितसिंह हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांची उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी भव्य विजय संकल्प रॅली काढण्यात येणार आहे. भाजपा व महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी प्रचंड संख्येने उपस्थित राहावे. मंगळवार दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी, वेळ सकाळी दहा वाजता, स्थळ छत्रपती श्री संभाजी महाराज चौक, जुना पुणे नाका, सोलापूर.